नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची आणि मोठी अपडेट आलेली आहे. शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेचे पी एम किसान योजनेचा एकविसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता महत्त्वाची आणि मोठी अपडेट अखेर आलेली आहे. हे जे दोन हप्ते असणार आहेत ते दिवाळीच्या निमित्तानं आता बोनस स्वरूपात तुमच्या खात्यात क्रेडिट करायला सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला हे पैसे नक्की कधी पडणार आहेत, कोणत्या दिवशी तुमच्या अकाउंटला पैसे येणार, कोणत्या जिल्ह्यातील तुम्ही असाल तर त्या जिल्ह्यांना कधी पैसे पडणार आहेत, सर्व काही डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चला तर जाणून घेऊया दिवाळीनिमित्त हप्ता वाटप. सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट अखेर आलेली आहे. दिवाळीनिमित्त शासनाने घेतला मोठा निर्णय. आठवा हप्ता नमो शेतकरी योजनेचा लगेच तुमच्या खात्यात क्रेडिट केला जाणार. एकविसा एकवीसवा हप्ता सुद्धा पी एम किसानचा तुम्हाला लगेच टाकला जाणार आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाची अखेर अपडेट आलेली आहे आणि तीच अपडेट आपण जाणून घेणार आहोत. दोन हप्ते तर शेतकऱ्यांना भेटणार आहेत, दिवाळीच्या अगोदर हे पैसे येणार आहेत, परंतु ते कधी जमा होणार आहेत, कोणत्या दिवशी किती वाजता जमा होणार आहेत आणि कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, काही शेतकऱ्यांना हे पैसे येणार नाहीत, त्या शेतकऱ्यांची लिस्ट आपण आज पाहणार आहोत. कोणत्या शेतकऱ्यांना पैसे येणार, कोणत्या शेतकऱ्यांना येणार नाहीत, काय केल्यानंतर हे पैसे जमा होणार आहेत, सर्वात महत्त्वाच्या अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा जर आठवा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल आणि पी एम किसान योजनेचा एकविसवा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर कोणते काम करून घ्यायचे, काय केल्यानंतर तुम्हाला लगेच पैसे जमा होणार आहेत, त्याची डेट अखेर समोर आलेली आहे. शेतकऱ्यांना दिवाळीनिमित्त दोन हप्ते सोबत तर दिले जाणार आहेत. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल आणि पी एम किसान योजनेचा जर एकविसवा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल, हे दोन हप्ते जर तुम्हाला पाहिजे असतील तर एक काम करून घेणं गरजेचं आहे. ते काम कोणतं करायचं, काय केल्यानंतर तुम्हाला लगेच पैसे जमा होणार आहेत. पैसे तर पडणार आहेत, परंतु कोणत्या जिल्ह्यातील लोकांना पडणार आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पडणार आहेत आणि त्या शेतकऱ्यांना काय करायचं आहे, काय केल्यानंतर लगेच पैसे जमा होणार आहेत. नमो शेतकरी योजनेचा आठवा आणि पी एम किसान योजनेचा एकविसवा हप्ता, दोनही हप्ते दिवाळी बोनसच्या स्वरूपात तुम्हाला आता टाकले जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अखेर दिवाळीचं गिफ्ट तुम्हाला भेटायला चालू होत आहे, परंतु त्याची तारीख किती आहे आणि कोणत्या तारखेला किती वाजता पैसे पडणार आहेत, सर्वात महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. महत्त्वाची असणार आहे कारण दोन हप्त्याचं जे गिफ्ट आहे ते शेतकऱ्यांना ओढ लागलेली आहे की हे आम्हाला कधी वितरित होणार आहे.
आणि नक्की वितरित होणार असेल तर ते किती वाजता होणार आहे, कोणत्या तारखेला होणार आहे? नमो शेतकरी आणि पी एम किसानचं जे गिफ्ट आहे चार हजार रुपये, दोन हजार प्लस दोन हजार, दोनही योजनेचे पैसे शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी पैसे वाटप करा असे डायरेक्ट आदेशच आता मुख्यमंत्र्यांनी टाकलेले आहेत आणि दिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना डायरेक्ट चार हजार रुपयांचं हे गिफ्ट डायरेक्ट त्यांच्या खात्यात यायला सुरू होणार आहे. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही, दोनही योजनेचे पैसे तुम्हाला लगेच जमा होणार आहेत. काळजी करू नका, सर्व शेतकऱ्यांना हे पैसे जमा होतील. परंतु कोणते काम करायचे, कोणत्या जिल्ह्यातील लोकांना भेटणार आहेत, कोणत्या तारखेला आणि कित कोणत्या वेळेला भेटणार आहेत, सर्वात महत्त्वाचं असणार आहे. कारण ती डेट अखेर आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे, त्याच डेटला पैसे पडणार आहेत. आणि हे दोन हजार प्लस दोन असे चार हजार रुपये डायरेक्ट तुमच्या खात्यात नक्की पडणार आहेत का, आणि जर पडणार आहेत तर कधी पडणार आहेत? पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेची सर्वात महत्त्वाचा निर्णय जो घेण्यात आला त्या निर्णयामध्ये असं म्हटलेलं आहे की पूरग्रस्त शेतकऱ्यांना, जे पूरग्रस्त तालुके आहेत त्या तालुक्यात शेतकऱ्यांना दिवाळीची मदत म्हणून नमो शेतकरी योजनेचे आणि पी एम किसान योजना या दोनही योजनेचे जे हप्ते आहेत ते लगेच वितरित करण्याचा निर्णय या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून घेण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन हजार प्लस दोन हजार हे चार हजार रुपये तुमच्या खात्यात आता पडायला सुरू होणार आहेत. दिवाळीच्या अगोदर हे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. परंतु एक काम शेतकऱ्यांना करून घेणं गरजेचं आहे. ते कोणतं काम असणार आहे, काय केल्यानंतर तुम्हाला लगेच पैसे पडणार आहेत आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता, हे दोन हप्त्याचा जो शासनानं निर्णय घेतला अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाचा निर्णय ठरणार आहे. आणि हे दोन हप्ते जर शेतकऱ्यांना जमा झाले तर दिवाळीनिमित्त थोडीशी मदत शेतकऱ्यांना नक्कीच होणार आहे. त्यामुळे पी एम किसान आणि नमो शेतकरीचे जर पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात आले तर शेतकऱ्यांना शंभर टक्के दिवाळीला ही मदत नक्कीच कामाची ठरणार आहे, शेतकऱ्यांना फायद्याची ठरणार आहे. त्यामुळे हे पैसे शेतकऱ्यांसाठी अति महत्त्वाचे ठरणार आहेत. दिवाळीच्या मुहूर्तावरती आता शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट वाटप होणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि हेच गिफ्ट शेतकऱ्यांना आनंदाची बातमी देऊन जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हे पैसे पडणार आहेत आणि त्यासाठी निधीची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. अकराशे ऐंशी कोटी रुपयांची तरतूद अखेर करून आता हे पैसे वितरण केलं जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. दोन हप्ते जर हे तुम्हाला पाहिजे असतील तर महत्त्वाचं काम करायचं आहे, ते सुद्धा अपडेट आपण पुढे जाणून घेऊयात. परंतु शासनानं जर अकराशे ऐंशी कोटी रुपये जाहीर केलेत, पी एम किसान आणि नमो शेतकरीचे जे पैसे आहेत ते चार हजार रुपये आता पी एम किसानचे केंद्रामार्फत टाकले जाणार आहेत, त्याचा निधी अलग आहे आणि नमो शेतकरीसाठी अकराशे ऐंशी कोटी रुपये तरतूद करून शेतकऱ्यांच्या खात्यात आता हे पैसे वितरण चालू झालेलं आहे.
त्यामुळे या निधीची तरतूद केल्यामुळे आता शेतकऱ्यांना शंभर टक्के पैसे जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि नमो शेतकरीचा आठवा आणि एकवीसवा हप्ता पी एम किसानचा या तारखेला जमा होणार आहे. ती तारीख ऑफिशियली आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. कोणती ती तारीख असणार आहे, कोणत्या तारखेला शेतकऱ्यांना अखेर पैसे जमा होणार आहेत, ती तारीख आपल्याकडे उपलब्ध आहे आणि तीच तारीख अखेर महत्त्वाची ठरणार आहे. कोणती तारीख आहे ती आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. परंतु जर शेतकऱ्यांना हे पैसे यायचे पा यायला पाहिजेत, परंतु हे जर पैसे येण्यासाठी शेतकऱ्यांना काय करायचं आहे, तर महत्त्वाचं आहे शेतकऱ्यांना काही काम करून घेणं गरजेचं आहे. ते काम जर केलं नाही तर मात्र शेतकऱ्यांना विलंब होऊ शकतो, पैसे येण्यास टाईम लागू शकतो. त्यामुळे काही काम करून घेणं शेतकऱ्यांसाठी अतिमहत्त्वाचं आहे. ते काम आपण पुढे करून घेणार आहोत आणि शेतकऱ्यांना सांगणार आहोत. हे काम करा तरच लगेच जमा होणार नमो शेतकरी आणि पी एम किसानचे पैसे. महत्त्वाचं आहे, पहिलं जे शेतकऱ्यांना काम करायचं आहे ते म्हणजे महत्त्वाचं काम करायचं आहे आधार सीडिंग. एक नंबरला तुम्हाला आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. जर तुम्ही आधार सीडिंग करून घेतलं तर मात्र तुम्हाला डी बी टीच्या माध्यमातून पैसे येण्यास काही हरकत नाही. परंतु जर आधार सीडिंग केलं नाही तर मात्र डी बी टीला आधार सीडिंगच्या माध्यमातूनच पैसे वितरित केले जात असतात. त्यामुळे डी बी टी जर ऑन असेल, आधार सीडिंग केलेलं असेल तर काही काळजी करण्याची गरज नाही. परंतु जर आधार सीडिंग केलेलं नसेल तर मात्र तुम्हाला पैसे येण्यास अडचण येऊ शकते. आणि दुसरं काम करायचं आहे लँड सीडिंग. जर जमीन आहे परंतु तुम्ही पी एम किसानचा हप्ता घेत नाहीत, त्यासाठी लँड सीडिंग करून तुम्ही हे घेणं गरजेचं आहे. जमीन तुम्ही ही कृषी विभागाला तुम्ही जाऊन याचे डॉक्युमेंट देऊन ही लँड सीडिंग करून घेऊ शकता. आणि तिसरं काम करायचं आहे farmer I D. Farmer I D card जर काढलं नसेल तर फार्मर I D काढून घ्या, कारण सध्याचे अनुदान असेल, योजना असतील, सर्व काही जे शासकीय पैसे येत असतात ते फार्मर I डीच्या माध्यमातूनच आता शेतकऱ्यांना वितरित केले जात आहे. त्यामुळे महत्त्वाचं हे तीन काम जर तुम्ही करून घेतले तर मात्र तुम्हाला पैसे येण्यास हरकत नाही. तुमचे सर्व काही हप्ते आणि सर्व पैसे तुम्हाला सुरळीत येत राहणार आहे. त्यामुळे हे तीन काम करून घ्या. आणि आता दिवाळी बोनस जो आहे तो आता शेतकऱ्यांना अखेर वाटप चालू होत आहे. शेतकऱ्यांना दिवाळी बोनस आता वाटायला चालू झालेला आहे. हे दोन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीच्या निमित्तानं शेतकऱ्यांना मदत म्हणून दिले जात आहेत. शेतकऱ्यांना दिवाळीचा बोनस व गिफ्ट म्हणून वाटप होत आहेत. त्यामुळे दिवाळीचा बोनस तुम्हाला शंभर टक्के आता आपण तारीख पुढे सांगणार आहोत. हे दोन हप्ते शेतकऱ्यांना येणार, परंतु ते नक्की कधी येणार आहेत, त्याची डेट काय आहे, तर तुम्हाला येणार आहेत पैसे कोणत्या तारखेला, तीच डेट आता आपण जाणून घेत आहोत. दिवाळीचं विशेष गिफ्ट तुम्हाला कोणत्या तारखेला भेटणार आहे, तुम्हाला ती तारीख येणार आहे वीस, एकवीस आणि बावीस.
या तीन दिवसामध्ये तुम्हाला शंभर टक्के शेतकऱ्यांना चार हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला शंभर टक्के चार हजार हे तीन दिवसात जमा होणार आहेत. परंतु हे तीन दिवस विशेष महत्त्वाचे असणार आहेत. ज्यांनी जे आपण सांगितलेले तीन काम केले त्यांना लगेच पैसे जमा होतील आणि ज्यांनी काम केले नाही त्यांना मात्र विलंब लागू शकतो. त्यामुळे हे तीन काम करा, तीन दिवस तुम्हाला पैसे, दिवाळीची भेट अखेर तयार आहे आणि तीच भेट तुम्हाला जर पाहिजे असेल तर हे चार हजार रुपये तीन दिवसात पैसे वाटप हे तुम्हाला होणार आहे. काळजी करू नका, सणानिमित्त पैसे वाटप होणार तर आहेच, परंतु अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शासनानं मोठा निर्णयसुद्धा घेतलेला आहे. तो कोणता आहे? तर शासनानं अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये निर्माण झाली होती त्या जिल्ह्यातील, त्या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय जो घेतला त्यासाठी आपण शासनाचे आभारीच आहोत, कारण शासनानं पैसे वाटप चालू केलेलं आहे. अनुदान आणि पीक विमा हा सुद्धा वाटप होणार आहे, त्याची डेटसुद्धा आलेली आहे. दिवाळीच्या अगोदरच याचे सुद्धा पैसे वितरित केले जाणार आहेत. आणि शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटी रुपयांचं जे पॅकेज जाहीर केलं, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जे पॅकेज जाहीर करण्यात आलं त्या शेतकऱ्यांना आता हे सुद्धा पैसे एक लाख ते दीड लाख रुपयाच्या आसपास हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात यायला चालू होणार आहेत. ज्याचं क्षेत्र जितकं असेल त्या क्षेत्राच्या हिशोबाने त्यांना हे पैसे वितरण होणार आहे. कोणत्या जिल्ह्याला मदत मिळणार आहे? तर सर्व जे आहेत सर्व जिल्ह्यातील तालुके असणार आहेत. सर्व जे महाराष्ट्रातील जिथे अतिवृष्टी झालेली होती त्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आता प्रत्येक क्षेत्र ज्यांचं जितकं नावावर आहे त्या हिशोबाने पैसे पडणार आहेत. पुढे आपण जाणून घेणार आहोत किती पैसे येणार आहेत. पीक विमा जर भरला असेल तर सरसकट पीक विमा देण्यात आलेला आहे. पीक विमा फक्त तुम्ही भरला असेल तर पीक विमा तुम्हाला शंभर टक्के येणार आहे. परंतु विमाधारक शेतकऱ्यांना किती पैसे येणार ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. विमाधारक जर शेतकरी असेल तर पस्तीस हजार रुपये हेक्टरी कोरडवाहू शेतकऱ्याला येणार आहेत. सतरा हजार रुपये विमा येणार, अठरा हजार पाचशे रुपये शासनाची नियमित मदत येणार आहे. असे टोटल पस्तीस हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. काळजी करण्याची गरज नाही. सर्व काही अपडेट जर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हीच अपडेट सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही अपडेट पोहोचणं गरजेचं आहे. आनंदाची अपडेट आपण दिलेली आहे. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.